जागोजागी पडलेल्या खड्ड्यात बेशरमचे झाड लावून एमआयएम पक्षाच्या वतीने खामगाव नगरपालिका प्रशासनाचा निषेध. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात रस्त्यांवर जागोजागी खड्डे पडले असून या पावसाळी दिवसात त्याचे डबके होऊन नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. नगरपालिकेने खड्डे बुजवून जनतेला न्याय द्यावा अशा आशयाचे निवेदन खामगाव एमआयएमच्या वतीने देण्यात आले आहे. शहरातील नॅशनल हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना यांचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून 10 ऑगस्ट रोजी श्री संत गजानन महाराज पालखी सुद्धा शहरातून मार्गक्रमण करणार आहे. त्यामुळे सदरच्या पालखी मार्गावरील खड्डे बुजवण्यात यावे, तसेच मस्तान चौक परिसर फरशी भागात सुद्धा रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी निवेदन नगरपालिका प्रशासनाला देण्यात आले आहे. वारंवार निवेदन देऊन काहीच होत नसल्याने अखेर 2 ऑगस्ट रोजी खामगाव एमआयएमच्या वतीने बेशरमच्या झाडाची रोपे मुख्य रहदारीच्या खड्ड्यात लावून प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. RC 24 news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही नगर परिषदमध्ये शिरोला निवेदन दिलं होतं की बा तात्काळ हे खड्डे बुजायला काम करा, पण ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनाचं स्वरूप असं की या रोडवरती रस्ते येणारे जाणारे शाळकरी विद्यार्थी आणि या महिला या रस्त्यानं भरपूर वाहतूक आहे, तरी सुद्धा या रोडचं काम होत नाही आहे. आणि आता येणाऱ्या काही दिवसापूर्वी येणाऱ्या 10 ऑगस्टला आपल्या संत गजानन महाराज संस्थानची या गावामध्ये, या संत नगरीमध्ये पालखी येणार आहे. तरी सुद्धा यांनी याचा मान ठेवून, संत गजानन महाराजच्या पालखीचा मान ठेवून येणाऱ्या 10 ऑगस्टपर्यंत तरी सुद्धा या रोडचं काम पूर्ण केलेलं पाहिजे, अन्यथा या रोडचं काम झालेलं नाही. ते याच्या स्वरूप परिणामी तीव्र परिणामी आंदोलन करू आणि या नगरपालिकेचा आणि नगर परिषदचा तीव्र आंदोलन करून निषेध करू.
तुम्ही याच रस्त्यावर आंदोलन करू राहिले की शहरातल्या इतर
नाही, सर्व शहरातल्या सर्व रस्त्यावर आम्ही आंदोलन करू. आणि आज आमचं जे आंदोलन होतं, अनोखं आंदोलन होतं. आम्ही ना या खड्ड्यामध्ये बेशरमचे झाडं लावून आम्ही हे आंदोलन केलं, कारण हे जे नगर परिषद आहे हे बेशरमच आहे. कारण की आतापर्यंत त्यांना आमचं जे प्रश्न होते ते मार्गी लावलेलेच नाही आहेत. या खामगाव नगरीतले लोक त्रस्त झालेले आहेत या खड्ड्यांमुळे.